इन्स्टिट्युशन चलॉक्टर प्रमोद सावंत सगळ्यात पहिली ह्यांना काँग्रेच्युलेट करत की त्यांनी गोयात जे नरेंद्र मोदीन जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हाडल्या ही पॉलिसी जी आज करपाक करतात जी आहात सगळ्यात पहिली कोणी फुडकार घेतला जात गो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत घेतलो हेका लागून गोचे सबंद गोयचे जे मुस्लिम मॅनॉरिटी इंस्टिट्यूशन असा तसेच आमचे बाकीचे आमचे वांगडा जायते ते कॅथलीक इंस्टिट्युशन जे असा हेही आज आमच्या वगैरे जुळल्या सगळे मिळून जे आता त्यांलेट करून येले की एक बरं डिसिजन जे आता गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतांनी घेतला गोयचे सिस्टमाक सिस्टमांे आम्ही वयर जे गोष्ट रिफॉर्म करूक लागून जो डिसिजन घेतला हो टॅको जे असा लागून आम्ही जे आता त्यांना सांगा आलेले की गोयचे सगळे संबंध जे गोचे मुस्लिम इन्स्टिट्यूशन असा हे सगळे जे आम्ही डॉक्टर प्रमोद सावंतचे वांगडा आमचे पेरंट्स आमचे टिचर्स आमचे स्टुडंट आणि सगळे जे ठाम पडीन जे आमी तेजे वांगडा जे असा उभी असून तशेंच जे वक्फ बोर्ड असा हो वक्फ बोर्डचं जो गोय राज्याचे मुख्यमंत्री जसो निर्णय घेतला नॅशनल जे आमचे नरेंद्र मोदींचे निर्णय ते सपोर्ट करपाक आम्ही जे आसा गोंयचे मुख्यमंत्री सांगितले की आम्ही वक्फ बोर्डाचे जे डिसिजन घेतला ते जे आसा गोंयचे मुखेलमंत्रीचे वांगडा आसा गोंयान जे आसा वक्फ बोर्ड ना आणि वक्फ बोर्ड जे असा तो पहिली जे आसा जे असा पहिलीच जे असा गोंयकार जे आमचे मुस्लीम भाव असा हेमि गोयात वक्फ बोर्ड नाका म्हणून जे आसा पहिलीच जे आम्ही घेऊन जे असा डिक्लेअर केले आणि ही पॉलिसी जी आसा नॅशनल नॅशनल लेव्हलची ते जे असे आम्ही दिवपाक गेले सांगपाक गेले की गोयचे सगळे मुस्लीम भाऊ जे आसा आज डॉक्टर प्रमोद सावंत आणि नॅशनल जे आमचे लिडर्स आहात जेणे जे डिसिजन घेतला ते वगडा जे असा ठामपणे जे आमी उभे असा एज्युकेशन एज्युकेशन मागणी असली स्पेशली ना मागणी म्हणजे आमचे जे असं एज्युकेशन सिस्टमान जे पॉलिसी जी आज रिव्हा जाता थंय त डिफरंट डिफरंट सब्जेक्ट्स असा आमचं जो असा उर्दू जे असा स्कुलांनी जायत्या स्कुलांनी जे असे उर्दू सब्जेक्ट्स असा ते उर्दू सब्जेक्टाक जे भुरग्यांक कसे जे असे पावचे आणि त्या कसले जे असं लँग्वेजीन खंची त्यांना ऑप्शन दिवचे भुरग्यांक तिचे जे असं डिस्कशन जे आहे आमचे झाले आणि एक जे आज मिटींग असं आमचे मान्य मुख्यमंत्री प्रमोद सावंतान गोय राज्याचे जे असं एज्युकेशन डायरेक्टर जे आम्ही आमचे जिंगडे आणि बाकीचे जा सगळे जे असे त्यांना घेऊन परतून एक पाटी मिटींग करून आम्ही जेव्हा परतून आफ्टर आफ्टर फिफ्टीन जे पंधरा जाता स्कूल उरल्या परतून जेव्हा वति फुल फ्लॅट जे असा एनई पीची जी पॉलिसी जी आज गोयात जी आम्ही इंप्लिमेंट जातली खात्री असा जे आम्ही सीएमाकडे जे मागणी दौरल्या ती मागणी जी आज मुख्यमंत्री जो आम्ही पूर्ण करतो म्हणून थोडं mm घ्या -hmm. <coughs>